Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
भोसरे येथे महिला बचत गट व ग्रामपंचायतीच्या वतीने वृक्षारोपण. खटाव तालुक्यातील भोसरे येथील महिला बचत गट व ग्रामपंचायतीच्या वतीने खटाव पंचायत समितीचे बीडीओ योगेश कदम व महिलांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. यामध्ये वड, पिंपळ, चिंच आदी वृक्षांची लागवड भोसरे बसस्थानक परिसर, जिल्हा परिषद शाळा परिसर व गावच्या मुख्य रस्त्याच्या दुतर्फा वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी सरपंच नीता माने, ग्रामसेवक सरिता घाडगे, चेअरमन संतोष जाधव, नितीन पाटील, अक्षय वायदंडे, देवस्थान ट्रस्टचे विजय जाधव आदींसह उपस्थित होते. यावेळी कदम म्हणाले की वृक्ष लागवड करणे ही काळाची गरज आहे. भोसरेतील महिलांनी घेतलेला हा उपक्रम अतिशय चांगला आहे. आज आपण ज्या पद्धतीने वृक्ष लागवड करतोय त्याच पद्धतीनं आपण ती जपले पाहिजेत. या कार्यक्रमास बचत गटातील महिला व जिल्हा प्राथमिक शाळेचे विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षय वायदंडे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.